नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मुलं अभ्यास करत नाही, चिडचिड करतात, तर मी असा उपाय सांगणार आहे जे केल्याने मुलं अभ्यास करतील व चिडचिड सोडून देतील. पण त्याआधी व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलं बेल आयकन ऑलमध्ये क्लिक करा. तर मुलं आजकाल मोबाईल, TV या गोष्टीमध्ये अति गुंतून गेले आहेत. मोबाईल पुढे त्यांना काही दिसत नाही आणि आपण रागावून मारून जर काही बोललो तर ते जास्ती हट्टीपणा व उलट बोलणे हे सर्व करत असतात आणि कुठेतरी मग आपलं मन दुखवतं. कारण आपण किती जरी कठोर वागलो तरी नंतर आपल्यालाच वाईट वाटतं. तर त्यांना शांत कसं करायचं व आपण हा उपाय कसा व तो उपाय केल्याने काय फरक येतो ते बघा. तर तुम्ही एक ग्लास पाणी घ्या व त्यावर हात ठेवून तुम्हाला सरस्वती बीज मंत्र म्हणायचा आहे. किमान 11 वेळा बोला व जमलं तर तारक मंत्र म्हणा व ते पाणी तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. तर तुम्हाला सरस्वती बीज मंत्र गुगलमध्ये तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला भेटून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवर पण सर्च करू शकता व ते पाणी नंतर तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे. हा उपाय तुम्हाला किमान 21 दिवस करायचा आहे. त्यात किती फरक येतो ते बघा. मुलं अगदी हट्टीपणा सोडतील, अभ्यासात त्यांचं लक्ष लागेल व ते अजिबात चिडचिड करणार नाही व तुम्ही जे सांगाल किंवा तुम्ही जे समजवाल ते ते व्यवस्थित ऐकतील व त्याच्यावर ते लोक सुधारणाही करतील. तर हा उपाय नक्की करा व किती फरक पडला आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.